एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी रात्री नऊ पस्तीस वाजता नाशिक जिल्ह्यातील मालेगावमधील भिकू चौकात मोटारसायकलवरती बांधलेल्या स्फोटकांमुळे झालेल्या स्फोटात सहा जणांचा त्यावेळी मृत्यू झाला, तर एकशे एक जण जखमी झालेले होते. रमजान आणि नवरात्रीच्या काळात घडलेल्या या घटनेने स्फोटामुळे परिसरातील घरं आणि दुकानांमध्ये मोठे नुकसान झालेलं होतं आणि त्यामुळे सांप्रदायिक म्हणजेच डाव्या आणि उजव्या विचारसरणीच्या लोकांमध्ये तणाव वाढला, म्हणजेच हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये तणाव वाढला. सुरुवातीला महाराष्ट्र A T S Malegaon बॉम्बस्फोटाचा या प्रकरणाचा तपास केला. नंतर दोन हजार अकरामध्ये तो एन I एकडे सोपवला गेला. या प्रकरणात sadhvi pragya Singh Thakur आणि कर्नल पुरोहित यांच्यासह एकूण बारा जणांना अटक झालेली होती. त्यातील काही आरोपी म्हणजे सुमारे पाच आरोपी हे फरार झालेले होते. मात्र दरम्यानच्या घडामोडीनंतर आज मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल देखील लागला असून यामध्ये साध्वी प्रज्ञा सिंग आणि कर्नल पुरोहित यांच्यासह एकूण सात जणांना न्यायालयाने निर्दोष मुक्त केलेला आहे. या प्रकरणात पोलीस किंवा संबंधित यंत्रणेला स्फोटाचे स्वरूप, मोटारसायकलचा व्यापार वापर आणि आरोपींचा थेट सहभाग सिद्ध करण्यात अपयश आलं. मोटारसायकलच्या मालकीचा पुरावा नसणं आणि आर डी एक्सच्या वापराचा कोणताही ठोस पुरावा नसणं यामुळे खटला कमकुवत झाला. याशिवाय स्फोटाच्या ठिकाणी बोटांचे ठसे किंवा इतर तांत्रिक पुरावे देखील मिळालेले नाहीत, जे आधुनिक तपास यंत्रणेच्या मर्यादांचं द्योतक देखील आहे. MCOCA आणि U A P A कायद्यांचा देखील याच्यामध्ये वापर चुकीच्या पद्धतीनं झाल्याचं कोर्टानं नमूद केलेलं होतं. MCOCA रद्द झाल्यानं तपासाच्या सुरुवातीच्या टप्प्यातील साक्षी निरर्थक ठरल्या गेल्या. U P U A P A लागू करण्यासाठी आवश्यक मान्यता प्रक्रियेत त्रुटी देखील आढळल्याने तोही कायदा अवैध ठरला गेला. यामुळे अभियोजन पक्षाच्या बाजू आणखीच कमजोर झालेली होती. म्हणजेच जी काही यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा म्हणा किंवा ज्यांनी कोणी तपास केला त्या पक्षाची बाजू आणखीच कमजोर झालेली होती. दोनशे तेवीस साक्षीदारांपैकी यामध्ये चाळीस जणांनी आपली जी साक्ष आहे ती फिरवली गेली, तर पंचवीस जणांचा यामध्ये दरम्यानच्या कालावधीत मृत्यू देखील झाला. यामुळं खटल्यादरम्यान पुराव्यांची सातत्यता राखणं देखील पोलीस यंत्रणेला किंवा संबंधित यंत्रणेला अवघड झालं. साक्षीदारांचे फितूर होणं आणि त्यांचा मृत्यू यामुळे तपास यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह देखील उपस्थित झालं. यातून तपासातील संभाव्य दबाव किंवा हस्तक्षेपाचा मुद्दा देखील समोर येतो आहे.
हा निकाल राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलाय. sadhvi pragya sing Thakur आणि कर्नल पुरोहित यांनी यापूर्वी हे प्रकरण राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा देखील दावा केला होता आणि हे एक षडयंत्र आहे, यामध्ये आपल्याला नाहकपणे गुंतवलं जात आहे असा देखील आरोप त्यांनी केलेला होता. त्यांच्या समर्थकांनी हा निकाल सत्याचा विजय म्हणून साजरा केलेला आहे, तर पीडितांच्या बाजूने आवाज उठवणाऱ्यांनी यावरती नाराजी देखील व्यक्त केली आहे. या निकालामुळे सांप्रदायिक संवेदनशीलतेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. महाराष्ट्र ए टी एस आणि नंतर एन I एच्या तपासावर यापूर्वीच अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले होते. ए टी एसवरती दबाव टाकल्याचा आरोप देखील झाला, तर एन I एने दोन हजार सोळामध्ये काही आरोपींना क्लीन चिट दिली होती. या प्रकरणात तपास यंत्रणेच्या कार्यक्षमतेवरती आणि निष्पक्षतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल हा कायदेशीर आणि सामाजिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. पुराव्यांचा अभाव, कायदेशीर त्रुटी आणि साक्षीदारांच्या ज्या काही साक्ष आहेत त्यातील अडचणी यामुळे या सर्व आरोपी निर्दोष यामध्ये सुटलेले आहेत. मात्र या निकालानं या बॉम्बस्फोटातील पीडितांना न्याय मिळाला की नाही हा प्रश्न आजही कायम आहे. पीडितांच्या वकिलांनी उच्च न्यायालयात अपील करण्याचा विचार व्यक्त केलेला आहे. मात्र या प्रकरणातील सत्य शोधण्याचा किंवा तपास करण्याचा प्रयत्न पुढील काळातही सुरू राहील असं या निमित्तानं म्हटलं जात आहे. मात्र तसंच हा निकाल लागल्यानंतर Pragya Singh Thakur म्हणाल्या की मला जेव्हा पहिल्यांदा चौकशीला बोलावलं होतं तेव्हा मी माणुसकीच्या नात्याने न्यायाचा सन्मान करून मी आले होते. तेरा दिवस मला टॉर्चर करण्यात आलं, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं गेलं, मी सतरा वर्ष अपमानित झाले, मला स्वतःच्याच देशात आतंकवादी देखील बनवलं गेलं किंवा ठरवलं गेलं. ज्यांनी मला हे दिवस आणले त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. संन्यासी आहे म्हणून मी जिवंत आहे. मला ऐकल्याबद्दल, मला समजून घेतल्याबद्दल सगळ्यांचेच आभार. भगव्याला आतंकवादी म्हटलं, भगव्याचा विजय झालेला आहे, हिंदुत्वाला आज विजय मिळाला आहे. ज्यांनी हिंदुत्वाला आतंकवादाचं नाव दिलं त्यांना कधीही माफ केलं जाणार नाही. तर मुख्यमंत्री devendra fadnavis या निकालावरती असेही म्हटलेत की दहशतवाद ना कभी भगवा होता ना कधी राहणार. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील भगव्याला आतंकवादी म्हणून राजकारण करणे किती योग्य आहे असा सवाल देखील उपस्थित केला आहे. आणि या निकालानं हिंदू धर्माला बदनाम करणाऱ्यांना एक चपराक लगावली असून काँग्रेस पक्षाने माफी मागावी असं देखील भाजपचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे या निमित्तानं काँग्रेस आणि भाजप म्हणजेच याशी निगडीत असलेली आर एस एस या सगळ्यांचं मिळून असं म्हणणं आहे की हिंदुत्वाला बदनाम करण्याचं काम काँग्रेसने दोन हजार आठमध्ये या खटल्यामार्फत किंवा या बॉम्बस्फोटामार्फत जे काही संबंधितांवरती Pragya Singh Thakur आणि इतरांवरती आरोप लावले गेले यावरून त्यांचं हे म्हणणं आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल, या निकालाबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.